हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे कंटोळ्याची भाजीची रेसिपी. तर सर्वप्रथम आपण कंटोळी चिरून घेणार आहोत, कापून घेणार आहोत. आणि ह्यामध्ये मी तुम्हाला म्हणजे कंटोळी अशी कापतानासुद्धा तुम्हाला मी दाखवलेली आहे. बरेच जणांना इन्फॉर्मेशन नसते. तर ह्यामध्ये जे कोवले कोवले जे बिया असतात त्या काढायच्या नसतात, पण आता ह्यामध्ये कसं आहे, मोठे मोठ्या बिया आहेत, त्यामुळे मला हे व्यवस्थित काढायला लागत आहे. त्यामुळे मग थोडं म्हणजे टाईमसुद्धा लागतो आपल्याला. आणि आता किती दिवस झाले माझ्या या चॅनेलवर व्हिडिओज अपलोड नाही झाल्या, खूप बिझी असल्या कारणाने. पण आता रेग्युलरली तुम्हाला माझ्या चॅनेलवर व्हिडिओज पाहायला मिळतील. कुकिंगच्या व्हिडिओज म्हणा किंवा आरी वर्कच्या म्हणा, शॉर्ट्समध्ये पण मी व्हिडिओ टाकत असते, तर ते सगळ्या परत चालू होणार आहेत. तर आता तेल गरम केलं आहे, तुम्हाला म्हणजे तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही म्हणजे तेल घेऊ शकता. त्यामध्ये मोहरी टाकले, जिरा टाकला आहे, प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा घेतले आणि तेलसुद्धा मी 2-3 चमचे घेतले होते. त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकूया. तर कांदा मी 2 कांदे टाकले आहेत, 2 कांदे असे उभे चिरलेले टाकले आहेत आणि चांगलं व्यवस्थित आपण कांदा शिजवून घेऊया. कांदा शिजवून झाल्यानंतर त्यात आपण टोमॅटो टाकूया. तर मी तरी एक म्हणजे छोटा टोमॅटो होता तो टाकला होता, छोटा टोमॅटो टाकला होता. आणि त्यानंतर चांगलं मिक्स करून शिजवून म्हणजे त्याचं कच्चं पण असतं ते काढून घेऊया. त्यानंतर मिरची टाकली. आता मी 2 मिरच्या बारीक चिरलेल्या टाकलेल्या आणि ह्या टाकलेल्या कमी म्हणजे जास्त तिखट नव्हत्या, कमी तिखट असलेल्या मिरच्या मी 2 टाकल्या होत्या. तुम्हाला तिखट कमी जास्त पाहिजे असेल तसं तुम्ही मिरची टाकू शकता. आणि ही कशी आपली म्हणजे रानभाजी आहे, म्हणजे पावसाळ्यामध्येच येत असते. आणि त्यामध्ये मी भरपूर असे मसाले नाही टाकलेत, कारण तिची जी विशिष्ट चव असते त्या भाजीची तीच म्हणजे असलेली बरी. त्यामुळे मी आपला घरगुती आगरी मसाला टाकला आहे 2 चमचे, हळद टाकली आणि चांगलं मिक्स करून त्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलं होतं.
ती थोडंसं पाणी टाकलं होतं, थोडंसं गरम मसाला टाकला होता मी, थोडासा, जास्त नव्हतं टाकलं. आणि त्यानंतर आपण भाजी टाकून घेऊया. चांगली मिक्स करून, शक्यतो पाणी नाही टाकायचं जास्त, मी थोडंसं ग्रेव्ही, थोडीशी ग्रेव्हीसाठी टाकलेला पाणी. आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून आता त्यामध्ये मीठसुद्धा आपण टाकूया. मीठ चवीपुरतं मीठ तुम्ही टाकू शकता. आणि तर थोडा वेळ आपण शिजवूया, म्हणजे जवळजवळ 10 मिनटं आपण शिजवून घेऊया, 10-15 मिनटं. झाकण देऊन शिजवून घेतलेली आहे मी चांगली ती भाजी. आणि आता त्यानंतर हे ताट वाढलं, यामध्ये आमटीसुद्धा घेतलेली आहे, केवळ्याची आमटी. गरम गरम भात, केवल्याची आमटीसोबत भाकर, पापड आणि मग ही कंटोळ्याची भाजी. अशा प्रकारे मी ही थाळी मस्तपैकी रेडी केली आहे. आणि हे आम्ही दुपारचं जेवण बनवलं होतं. खूप छान लागते, नक्की तुम्ही बनवून ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की.